Ramakrishna mauli संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठ्ठलाच्या आषाढी एकादशी निमित्ताने भरणाऱ्या यात्रेसाठी देशातील विविध भागातून भाविक येतात. लाखोंच्या घरात वारकऱ्यांची गर्दी भीमेकाठी जमा होते. मात्र या सोहळ्यासाठी चालत येणारा आळंदी ते पंढरपूर हा पायीवारी सोहळा एक अवर्णनीय आहे. महाराष्ट्राच्या मातीत सांस्कृतिक वारसा अगदी तळागाळापर्यंत येऊन पोचलाय आणि हे अनुभवायचं असेल तर वारीला गेल्याशिवाय पर्याय नाही. यासाठीच असंख्य वारकऱ्यांसोबत आपणही वारी अनुभवणार आहोत. तर तुम्ही देखील चला माझ्याबरोबर आणि अनुभव घ्या या विठुरायाच्या वारीचा. महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव आणि सोहळा कोणता, तर याचं उत्तर आहे वारी. मंडळी, ज्यांच्या घरात वारकऱ्यांची परंपरा आहे ना, त्यांचं वारीशी विशेष नातं असतं आणि मीही यातलाच. म्हणून मी ठरवलं जेवढं जमेल तेवढं पालखी शूट करायची. आपणही जमेल तेवढं चालत जायचं. या पालखीबरोबर ही शेकडो कोस पायी चालायला कुठून बरं एवढी एनर्जी मिळते हे तरी पाहूया असं ठरलं आणि मग मीही निघालो. वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक भूषण आहे. वारीने परंपरा आणि प्रबोधन यांचा सुंदर मिलाप साधला आहे.
वारी म्हटलं तर मानवी मनांना जोडणारा दुवा आहे. मग पुण्यातील हडपसर येथून आम्ही सुरुवात केली. कोणतेही निमंत्रण नसताना लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन हरिनामाच्या गजरात गुण्यागोविंदाने वारकऱ्यांचा हा लवाजमा चालत असतो. आपापसातील दुजाभाव विसरून सर्वांच्या भल्यासाठी एकत्र येणारा वारकऱ्यांचा हा जनसमुदाय म्हणजेच विश्वातील एक अनोखा मेळावाच आहे. या दैदिप्यमान सोहळ्यातील सात्विकता, त्याग, भक्ती, निस्पृहता यांमुळेच वारी हा एक सत्वगुणांचा सोहळा आहे असं म्हणता येईल.
रामकृष्ण माऊली, मी Prasad Maskar, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आहोत पंढरीच्या वारीमध्ये. वारी हे एक फक्त वारी नाही आहे, ही एक महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि येथील तुम्ही प्रत्येक वारकरी बघाल, जवळपास दिवसाला 20 ते 30 किलोमीटर अंतर पदाक्रांत करतात, पण त्यांच्यावर तुम्हाला कोणतीही थकावट दिसणार नाहीये. आणि ही एनर्जी त्यांना येते फक्त माऊलींच्या भेटीमधून. जाऊया आणि पंढरपूरची जी वारी आहे त्याचा माहोल कसा आहे ते बघणार आहोत. आणि ही एक महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा आपण जागृत ठेवायची आहे. तर चला जाऊया.
मी पाहिलेल्या या वारीमध्ये अनेक डॉक्टर, तंत्रज्ञ, इंजिनियर, शास्त्रज्ञ, शिक्षक, अनेक कलावंत दिसले. त्यामुळे ही वारी अडाणी, अशिक्षित किंवा मळकटलेले कपडे घातलेल्या खेडूतांची असते ही संकल्पना तर फारच चुकीची आहे. कारण की यामध्ये वयस्कर, पुरुष, तरुण मुलं त्यात दिसत होती. हे सर्वजण फेटा, धोतर, पायजमा, वारकरी टोपी असा शुभ्र पांढरा आणि खरोखरच आरामदायी असणाऱ्या पेहरावात दिसत होती. सगळा माहोल फुलला होता. मध्येच सजून धजून आलेला एखादा छोटा वारकरी आपलं लक्ष वेधून घेत होता. तुळशीचं माळ म्हटलं तर वारीचा आधार कार्डच समजायला हवं. जसं जसं वेळ पुढे जात होता तसतसं दिंड्यांची गर्दी वाढू लागली. टाळ, मृदुंग यांनी पूर्ण परिसर दुमदुमला होता. प्रत्येक चेहरा वेगळा, परंतु भाव मात्र एकच, तो म्हणजे अखंड भक्तीचा. कोण पालखीचं दर्शन घेत होता तर कुणी व्हिडिओ कॉल करून आपल्या घरच्यांना पालखी सोहळा दाखवत होता.
तर माऊली, आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरला आळंदीवरून आणि देहूवरून वारी जात असते आणि आळंदीवरून ज्ञानोबांची पालखी आणि देहूवरून तुकोबांची पालखी जात असते. तर जी ज्ञानोबांची जी पालखी आहे ते दिवेघाट मार्गे सासवड, सासवडवरून नंतर पंढरपूरला जात असते. वारी करावी ते पायी चालून असं म्हटलं गेलेलं आहे. आणि वारी जर तर तुम्ही जाताय तर पायी चालण्यात जो आनंद आहे, जी मजा आहे ती कुठेच नाही. आणि वारीमध्ये माणूस कोणावरही अवलंबून नाही आहे आणि त्याच्यामध्ये एवढी एनर्जी येते. जर आपण एरवी 2 किलोमीटर चालून थकणारे आम्ही आज जवळपास 10 ते 15 किलोमीटर अंतर चालतोय तरी कुठेही थकायला होत नाही. जेवढी स्टार्ट आम्ही जेव्हा केलं तेवढी जेव्हा एनर्जी होती तेव्हाच आताही आम्हाला तेवढीच एनर्जी आहे. ही एनर्जी येते फक्त ती माऊलींच्या जयघोषात आणि माऊलींच्या भेटीची जी ओढ आहे त्यातूनच आपल्याला ही एनर्जी येत असते.
तर मित्रांनो, आता आपण हडपसरमध्ये होतो आणि हडपसर या ठिकाणी जो ब्रिज आहे तिथे आपण तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं आणि तिथून ती तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती हडपसर मार्गे लोणी कारबोर मार्गे पंढरपूरला जाते.
पुण्यातील हा रस्ता दुतर्फा वारकऱ्यांनी दुथडी भरून वाहत होता. एका बाजूने दिंडीच्या ट्रक, गाड्या, पोलीस व्हॅन, ॲम्ब्युलन्स जात होत्या, तर अर्ध्या बाजूने वारकरी भजन करत चालत होते. हाती पताका, झेंडे, टाळ, डोक्यावर तुळस किंवा विठुरायांची मूर्ती आणि हातात पिशव्या असा ऐवज घेऊन प्रत्येक वारकरी चालत होता. वारीच्या मार्गामध्ये येणारी गावं आणि तेथील मंडळींनी येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी खाण्यापिण्याची सोय केली होती. याशिवाय ज्या मोठ्या संस्था आहेत त्यांनी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सुविधा उपलब्ध करून दिली होती.
आपल्या ज्या राईट साईडला ज्या गाड्या आहेत त्यामध्ये जे दिंडीला येणारे लोक आहेत त्यांचं सामान वगैरे ठेवलं जातं. त्याशिवाय पाण्याचे टँकर आहेत या ठिकाणी, ॲम्ब्युलन्स आहेत, 2-3 सामानाचे टेम्पो, त्यानंतर पाण्याचे टँकर, अशी नियोजन एकदम परफेक्ट नियोजन केलेलं आहे.
दिवेघाट सुरू होण्याच्या पूर्वी दुपारच्या जेवणासाठी पालखी घाटाच्या सुरुवातीला पूर्वीपासून विसावा घेत आली आहे. म्हणूनच या ठिकाणाला विसावा हे नाव पडलंय.
मगरपट्टा येथे आपण जी तुकोबांची पालखी आहे तिथे दर्शन घेतलं होतं आणि त्यानंतर जवळपास आता 2:45 वाजलेत आणि जवळपास आपण सकाळपासून 14 किलोमीटर अंतर चाललेलं आहे. आणि जी तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेऊन आपण जी ज्ञानेश्वर माऊलींची जी पालखी आहे तिथे आपण मागे आहे आता आपल्या, आपण त्याच्या पुढे आलेलो आहोत आपण. पण सकाळपासून आपण चालतोय, जवळपास 5 घंटे आपण चालतोय, पण थोडासाही थकवा जाणत नाही आहे, कारण की कुठून एनर्जी आली हे काही माहीत नाही. कारण की एरवी आपण 1-2 किलोमीटर चालणार आहे, चालून थकणार आहे. आज जवळपास 5 घंटे आणि 14 किलोमीटर चालतोय, तरी पण अजूनही एनर्जेटिक आहोत. तर आता इकडे पुणे संपेल आणि आता दिवे घाट चालू होणार आहे. आणि दिवे घाटामध्ये इकडे तुम्ही मागे बघाल तर दिवे घाट चालू होतो.
वारी म्हणजे शिस्त, समर्पण आणि निस्वार्थ सेवा. कोणताही वारकरी दुसऱ्यावर अवलंबून नसतो. वारी आपल्याला शिकवते, भक्ती म्हणजे एकत्र येणे, समर्पण आणि शांती. इथे ना जात, ना धर्म, ना उच नीच, सगळे एक समान, विठोबाचे सेवेकरी. समस्त वारकरी लौकिक जीवनातील ओळख विसरून फक्त वारकरी म्हणून वारीमध्ये सहभागी होतात. विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालणे, देहभान होऊन नाचणे, फुगड्या खेळणे, तसेच एकत्र भोजन, सायंकाळी भजन आणि कीर्तने यांमधून मिळणारा निर्भेळ असा आनंद वारीमधूनच मिळत असतो.
22 जूनला पुण्याहून सकाळी 10च्या सुमारास आम्ही हडपसरला येऊन पोहोचलो आणि 18 जूनला देहूहून निघालेली तुकोबांची पालखीची भेट आमची हडपसर या ठिकाणी सकाळी 10:30च्या आसपास झाली. या तुकोबांच्या पालखीचा मार्ग देहू, आकुर्डी, पुणे, लोणी काळभोर, यवत, वरवंड, उंडवडी, बारामती, सणसर, अकलूज, बोरगाव, वाखरी आणि पंढरपूर असा असतो. तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेऊन आम्हाला ज्ञानोबांच्या पालखीमध्ये सहभागी व्हायचं होतं, कारण की पुण्यानंतर या दोन्ही पालख्या वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरच्या दिशेने जात असतात. तर माऊलींची पालखी ही आळंदीहून प्रस्थान करते. पुढे पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, वाखरी आणि पंढरपूर असा हा प्रवास असतो. तर हडपसरहून दिवेघाट मार्गे सासवडला जात असताना फुरसुंगी या ठिकाणी आम्ही ज्ञानेश्वरांच्या पालखीचं दर्शन घेतलं. तुकोबांच्या आणि ज्ञानोबांच्या पालख्यांशिवाय इतरही महाराष्ट्रातील जे संत महात्मे आहेत त्यांच्या पालख्या आपापल्या भागातून पंढरपूरच्या दिशेने जात असतात. यांमध्ये हजारो दिंड्या आणि त्यांमध्ये सहभागी होणारे लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पुढे जात असतात.
अशा प्रकारे हा वारी सोहळा असतो आणि हा वारी सोहळा शब्दात मांडणे तेवढं सोपं नाही, कारण की वारी अनुभवावी तर पायी चालून असं म्हटलं गेलेलं आहे. कारण वारी ही केवळ पंढरपूरची नसते, ती आपल्या अंतःकरणाची यात्रा देखील असते. कारण की कितीही संकटं आली, ऊन, वारा, पाऊस यांची फिकीर न करता सर्व वारकरी निष्ठेने दरवर्षी वारीत चालतात. वयाची साठी पार केलेले देखील लाखो वारकरी तुम्हाला या वारीमध्ये पाहायला मिळतील.
तर ही वारी फक्त पंढरपूरची नसते, ती आपल्या अंतःकरणाची यात्रा देखील असते. आणि आपण असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर प्रकाशित करत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.